maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
डुगीपार पोलिसांची गस्ती दरम्यान अवैध रेती व्यावसायिकांवर कारवाई, चौदा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. डुगीपार पोलीस विभागाच्या वतीनं दिनांक चौदा फेब्रुवारीला नाका लावून कोहमारा येथे गस्ती लावण्यात आली असता पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांना कोहमारावरून अवैध रेती भरून जोरदार वेगानं जात असलेला टिप्पर क्रमांक एम एच पस्तीस ए जे चौदा वीस हा रेती वाहून येत असताना गस्ती दरम्यान कारवाई करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक बांबोळ यांनी केली आहे. या दरम्यान रेती आणि टिप्पर सहित किंमत अंदाजे चौदा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी विरुद्ध तीनशे तीन दोन, तीनशे पाच, एकोणपन्नास इत्यादी कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार गुणवंत कटाने करत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
आता आपण आहोत डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये. ह्या पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक चौदा फरवरी दोन हजार पंचवीसला रात्री अ, गस्तीच्या दरम्यान एक अवैध रेती वाहतूक करणारा ट्रक पकडण्यात आला होता. तुम्ही पाहू शकता, हाच तो टिप्पर आहे. त्या टिप्परचा क्रमांक आहे एम एच पस्तीस एच झे चौदा वीस. समोर रोहन ट्रेडर्स फुटाळा असे नाव लिहिलं आहे. हाच तो रेतीचा ट्रक आहे जो कोहमारावरून गोंदियाकडे अवैध रेती वाहतूक करत होता. ही कारवाई अ, पोलीस उपनिरीक्षक बांबोडे यांनी केली आहे गस्तीच्या दरम्यान आणि यातील ड्रायव्हर अटक असून अ, यातील मुद्देमाल किंमत अ, एकूण चौदा लाख चौदा हजार अशी असून अ, डुगीपार पोलिसांनी आरोपी आणि माल हस्तगत केला आहे. यातील विशेष तपास येथील पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार गुणवंत कटाने हे करीत आहेत. News fifteen मराठीसाठी सुधीर शिवणकर, गोंदिया.